आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळगाव परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, बाजार समितीचे शेड जमिनीवर कोसळले. पिंपळगाव. काल संध्याकाळी पिंपळगाव शहर व परिसरात संध्याकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे अनेकांची ऐनवेळी चांगलीच धांदल उडाली व मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील बाजार समितीत असलेल्या अनेक व्यापाऱ्यांच्या कांदा शेडचे प्रचंड नुकसान झाले असून बाजार समितीच्या लगत असलेल्या एका कांदा शेडसह पॉलीहाऊसचे मोठे नुकसान झाल्याने व्यापारी, शेतकरी यांना पावसाचा मोठा आर्थिक फटका बसला आहे. पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील बाजार समिती कमानीचे नुकसान झाले आहे. सध्या अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून बळीराजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बळीराजाच्या हाती तोंडी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून नेलाय. त्यामुळे बळीराजा चांगलाच आर्थिक संकटात सापडलाय. महसूल विभागाने या नुकसानाची पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, बागलाण.